खरं म्हणजे आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यातील अंधकार दूर करून प्रकाशाची ज्योत निर्माण करणारी ही प्रतिकात्मक ज्योत या ठिकाणी प्रज्वलित होत आहे आणि मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी दीपचं प्रज्वलन आपण करतोय. आणि या credai Latur property expo दोन हजार चोवीसचा उद्घाटन सोहळा या दीप प्रज्वलनाने आपण या ठिकाणी समापन करत आहोत. आणि अज्ञानातून ज्ञानाकडे जाण्याचा मार्ग सांगणारी ही दीप, तिमिरातून तेजाकडे जाण्याचा मार्ग सांगणारी ही दीप, तुमच्या आमच्या आयुष्यातील अंधकार दूर करून प्रकाशमान जीवन निर्माण व्हावं या शुभेच्छा देण्यासाठी प्रतिकात्मक दीप या ठिकाणी प्रज्वलित होत आहे आणि त्या दीपचं प्रज्वलन होत आहे. मी विनंती करतोय की आपण जोरदार टाळ्या याचं उद्घाटन होत आहे दीप प्रज्वलन करून असं संबोधित करूया. या ठिकाणी माननीय आमदार अमित विलासरावजी देशमुख साहेब उपस्थित आहेत, त्याचबरोबर माननीय आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर साहेब उपस्थित आहेत, समवेत आदरणीय डॉक्टर शिवाजीराव काळगे साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी अमर सिंग हे देखील मंचावरती उपस्थित आहेत, त्याचबरोबर माननीय श्री धर्मवीर भारती सर हे देखील मंचावरती उपस्थित आहेत आणि आपल्या सर्वांचं या ठिकाणी प्रमुख आकर्षण असलेलं नाव म्हणजे प्राजक्ता माळी याही मंचावरती उपस्थित आहेत. या सर्व मान्यवर आणि क्रेडाई ग्रुपचे सर्व सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामध्ये जगदीश कुलकर्णी सर, संतोषजी हत्ते सर, उदयजी पाटील सर, त्याचबरोबर सुबोधजी बेळंबे सर, दीपकजी कोटलवार, किरणजी मंत्री, त्याचबरोबर अमोलजी मोरे, विष्णूजी मदणे, त्याचबरोबर जयलता गीते, त्याचबरोबर रश्मी बेळंबे, आकाश कोटलवार, आशिष कामदार, त्याचबरोबर श्रीकांत हेरमन.
राजकारणात ज्यावेळेस काहीतरी दिसत दिसत असलं तरी पण हे एक लातूरची वेगळी संस्कृती जपणारं व्यासपीठ, मला वाटतं या सर्वांसाठी एकदा आपण टाळ्या वाजवल्या पाहिजे की व्यासपीठ हे हे खरंच लातूर पॅटर्न आहे. हा पॅटर्न आपण बघतोय, आपले आपले आजूबाजूचे जिल्हे वगैरे सगळे बघतोय की काय पद्धत काय, काय कशा पद्धतीने येत आहे, पण लातूरचं पॅटर्न खरंच हा असा एक वेगळा पॅटर्न या कार्यक्रमाच्या माध्यमातून, क्रीडाच्या माध्यमातून आपल्याला लक्षात येतोय. गेले दोन वर्ष झालं लातूरमध्ये क्रीडाईची स्थापना दोन हजार दहाला झालेली. आमचे पहिले अध्यक्ष दीपकजी कोतवाल होते आणि अतिशय हालाकीचे आहे, म्हणजे ज्या वेळेस की बिल्डर जे आहेत ते बोटावर मोजण्याचे बिल्डर, असे बिल्डर असताना आम्ही त्या क्रीडाईची स्थापना केली. आत्ता सांगायला आनंद होतो या की आत्ता लातूर क्रीडाईचे सत्त्याण्णव बिल्डर्स आहेत आणि या सत्त्याण्णव बिल्डर्स मध्ये आपण बघतोय की म्हणजे पहिली परिस्थिती अशी होती की जर फोन केला तर ते तीन ते चार बिल्डर मिटिंगला येत होते. आणि आज उद्या परिस्थिती अशी आहे की आज एक मिटिंग असली तर कमीत कमी पन्नास प्लस बिल्डर्स, म्हणजे लातूरमधलं सगळं क्रीम जर आपल्याला म्हणता येईल ते सगळं विदिन एका मेसेजमध्ये येतं. ते लातूर क्रेडाईचं काम जसं आमचे दीपकजी कोटवार आहे, सुबोधजी देवंग आहे, दत्ताजी परशुराम आहे, या सर्व मान्यवर धर्मवीरजी भारती ज्यांनी की लातूर क्रेडाईची उंची एका वेगळ्या याच्यावर घेऊन गेले, असे अशा सर्व मान्यवरांनी ही जबाबदारी दोन हजार बावीस मध्ये माझ्याकडे दिली. आणि त्यावेळेस मला प्रश्न पडला होता की धर्मवीर भारती भाषण सुद्धा मला आधी करायला चांगलं वाटायचे, धर्मवीर भारती बोलले की काय बोलायचं हे कळत नाही. त्याच्यामुळं धर्मवीर भारती अध्यक्ष झाल्यानंतर पुढं काम काय करायचं हा मोठा प्रश्न माझ्यासमोर होता, आमच्या टीम समोर होता. पण मित्रांनो त्यांच्यासारखं जम नसेल जमलं कदाचित, पण ते त्या नावाला साजेसं असं कुठेतरी लातूर क्रेडाईचं काम आपण सातत्याने करत आहे. लातूर क्रेडाईच्या माध्यमातून आपण वेगवेगळे म्हणजे जसं की आता आमचं दर टेक्निकल सेशन असतात, महाकॉन म्हणून एक व्हिएतनामला म्हणजे लातूर क्रेडाई महाराष्ट्राच्या ह्याच्यामध्ये पहिल्यांदा परदेशामध्ये टेक्निकल सेशन होतं महाकॉनला, महाकॉनचं. तर लातूरमधले सांगायला की सत्तावीस बिल्डर तिथं आपले उपस्थित होते. म्हणजे ही जी किमया आहे ही लातूर क्रेडाईची किमया आहे. लातूर क्रेडाईच्या माध्यमातून आपण लेबर वेलफेअर प्रोग्राम असेल, ट्री प्लांटेशनचा प्रोग्राम असेल, टेक्निकल सेशन असेल, असे सर्व सेशन वारंवार करत असतो. मी आल्यानंतर जर पहिलं काम काय केलं असेल, धर्मवीर भारती साहेबांनी खूप मोठी लिस्ट करून ठेवली होती. आम्ही काय केलं की आम्ही ह्या सगळ्या गोष्टीला प्रोटोकॉल टाइम बॉन्डिंग कार्यक्रम दिला. म्हणजे डे वनला आम्ही आमचं क्रेडाईचं कॅलेंडर तयार करून घेतलं, त्याच्यामध्ये की जीबीची मीटिंग कधी असावी, ओबीची मीटिंग कधी असावी, कुठले इव्हेंट कधी असावे. आमच्याकडे वेगवेगळ्या कमिट्या पण आहेत. आता इथं प्रेस मीडिया पण बसलेला आहे, त्यांना मी ती सांगितलं आमच्याकडे प्रेसची कमिटी वेगळी आहे, टेक्निकल सेशनची कमिटी वेगळी आहे, ऑफिसची कमिटी वेगळी आहे, परत त्याच्यानंतर इव्हेंट कमिटी वेगळी आहे, कल्चरल प्रोग्रामची कमिटी वेगळी आहे. अशा वेगवेगळ्या कमिटीच्या माध्यमातून ही जे मागं बसलेली ओबी आहे, मी फक्त आपल्यासमोर अध्यक्ष म्हणून आहे, पण मित्रांनो सांगायला आनंद वाटतो की ही मागं बसलेली जी टीम आहे आमची ओबीची, आमच्या वुमन्स विंगच्या रिचा मॅम असतील, गीता मॅडम असतील आणि हे बाकीची सगळी टीम असेल, ते एवढी काम करणारी लोक आहेत. आजचा इव्हेंट सुद्धा जो आहे तो या सर्वांनी गेले दोन महिने म्हणजे आता प्रयत्न करतो आम्ही या इव्हेंटसाठी आणि खूप चांगली मेहनत घेऊन आज आपल्यासमोर हा इव्हेंट आपण केलेला आहे. याच्या आधी आपण credai Latur म्हणजे बिल्डर म्हणजे फक्त व्यवसाय आणि पैसे असं न ठेवता, कारण बिल्डर म्हणलं की स्ट्रेस आला, काम आला, सगळ्यांच्या बायका ओरडतात, घरी येत नाही, लवकर येत नाही, उशीर होत नाही. मग ह्या सगळ्या ह्याला हे करून आम्ही एक credai Latur प्रीमियर लीग म्हणजे क्रिकेटची प्रीमियर लीग, आणि खरोखरच म्हणजे जसं I P L असताना आमचे उदय पाटील सर त्याच्यामध्ये फार आग्रही होते, म्हणजे I P L auction, player auction, मग स्टार प्लेअर आमचे गोविंद मुंडे सर असतील इथे कुठेतरी, आमचे ते स्टार प्लेअर मग त्यांची बॅटिंग, ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये करून आम्ही भैया सांगायला आनंद होतोय, लातूर क्रीडाईमध्ये बिल्डर तर चांगले आहेतच, पण एक उत्कृष्ट क्रिकेटपटू आहे. म्हणजे आमच्या टीम म्हणजे ट्रेझरर, प्रेसिडेंट आणि व्हाईस प्रेसिडेंट यांच्या तीन टीम केल्या. त्या टीममध्ये बेचे अठ्ठेचाळीस प्लेअर त्याच्यामध्ये सामील झाले. त्या अठ्ठेचाळीस प्लेअरनी बॅटिंग केली आणि ते लगानची, जसे सांगायला हे होतं, लगानची जशी टीम होती, सुरुवातीला आमच्याकडे पंधरा प्लेअर प्रत्येक टीमकडे होते, पण ज्या दिवशी मॅच आली त्या दिवशी सात, आठ, दहा बरेच इंजुअर झाले, कोणाचा हात झाला, कोणाचा पाय फ्रॅक्चर झाला. त्याच्यावर आम्हाला आमचं फिटनेसकडे पण लक्ष द्यावं लागतंय, ही पण त्या क्रीडेच्या माध्यमातून कळालं. आणि आणि सांगायला हे वाटतं की लातूर क्रीडाची टीम रिजनल मॅचेससाठी सिलेक्ट झाली, म्हणजे हे लातूर क्रीडासाठी एक खूप चांगली आनंदाची गोष्ट झाली.
नमस्कार लातूरकर, मंचावरील उपस्थित मान्यवर, सर्व प्रेक्षक, सगळ्यांना मी अत्यंत नम्रतेने नमस्कार करते. वेळेअभावी सगळ्यांची नावं घेत नाही. लातूर हे माझं फार आवडतं शहर आहे. लातूरमधल्या माणसांमुळेच अतिशय मोकळी ढाकळी माणसं आहेत, जे मनात आहे पोटात आहे तेच तोंडात आहे, जे आपण आता धर्मवीर सर आणि कुलकर्णी सर यांच्या भाषणात पाहिलं. मी सर्वात आधी हे सांगू इच्छिते की सर, फक्त व्यावसायिक क्षेत्रच नाही हो, सगळीच क्षेत्र कमी अधिक प्रमाणात बदनाम आहेत. चालायचंच कलियुगात आहोत, होत राहणार. आपण आपलं उत्तम काम मात्र करत राहायचं एवढंच आपल्या हातात आहे. आणि आतापर्यंत मी फक्त अभिनेत्री होती, आत्ता आता कुठे मी निर्माते क्षेत्रात आलेली आहे, पहिलाच चित्रपट केला आहे. तर मी याची काळजी घेईन की मी ज्या चित्रपटाची निर्मिती करेन त्याच्यात मी व्यावसायिकांबद्दल कधी काय वाईट बोलणार नाही. आणि credai expo मी याच्या आधी नाशिकला अटेंड केलं होतं आणि त्याचा अनुभव अतिशय उत्तम होता. त्यामुळे क्रेडाईचा कार्यक्रम आहे, लातूरमध्ये कार्यक्रम आहे, म्हणजे त्याला ना म्हणायची काही म्हणजे गुंजाईशी नाही, कारण लातूरमध्ये मी सात आठ दिवस राहिलेले आहे. आमचा वाय नावाचा एक चित्रपट हे शूट आम्ही केला होता आणि गोलाईला आम्ही खूपदा गेलो होतो आणि आयुष्यातलं पहिलं फायर पान मी लातूरमध्ये खाल्ले, ती माझी आठवण कधीच पुसली जाणार नाहीये. त्यामुळे लातूरमधला जो स्टे आहे तो अतिशय अविस्मरणीय असा आहे. त्यामुळे इथे फ्लाईट नाही म्हणून येणार नाही असं मी कधीच म्हणणार नाही.
काल आमचं हास्यजत्रेचं शूटिंग होतं, ते संपतं बारा एक वाजता, मग पहाटे पाचची फ्लाईट आपली संभाजीनगरची, मग ते सगळं रात्र सगळी वाया जाते, मग दिवसा झोप लागत नाही मला, असं सगळं गडबडचं शेड्यूल म्हणून कधी कधी होतं. पण मी आता चौकशी केली, तीन महिन्यामध्ये पुन्हा एकदा लातूरमध्ये फ्लाईट सुरू होणार आहे आणि नाईट लँडिंग सुद्धा होणार आहे, त्यामुळे आता येणं जाणं चालूच राहील. आज इथे येऊन मला खरंच खूप आनंद होतोय. क्रीडाईचं मी मनापासून कौतुक करेन. सगळ्यात आधी म्हणजे महाराष्ट्र गीतानं त्यांना त्यांनी कार्यक्रमाची सुरुवात केली, यासाठी मराठी भाषेला अभिजात दर्जा प्राप्त झालेला आहे आणि मराठी माणसांनी महाराष्ट्र गीत आणि मराठी अस्मिता जागृत ठेवण्यासाठी जे जे करणं शक्य आहे ते प्रामाणिकपणानं सातत्यानं करत राहिलं पाहिजे. जे तुम्ही करताय, अतिशय उत्तम असे व्हिडिओज तुम्ही बनवले. महाराष्ट्र गीताचा पण व्हिडिओ अतिशय सुंदर होता आणि गतिमान latur हा व्हिडिओ सुद्धा अतिशय सुंदर होता आणि गतिमान latur आहेच. मी सांगू इच्छिते, सकाळी साडेसहाला फ्लाईट लँड झाली. मी सांगितलं मॅनेजरला मी झोपते, नाश्त्याला मध्ये कुठे थांबवा, बारा वाजते, दहा वाजता उठवा. दहा वाजता उठले, बघते तर मी लातूरमध्ये पोहोचलेले होते. इतके सुंदर रोड झालेले आहेत, खरंच ऑलरेडी latur गतिमान झालेलं आहे. आणि पुन्हा एकदा क्रीडाईचं कौतुक करेन, अशा पद्धतीचे एक्स्पो आयोजित करणं हे अतिशय गरजेचं आहे, कारण अथापासून इथपर्यंत आम्हाला मॉलमध्ये बाकी सगळ्या ठिकाणी मिळतं, पण मग जेव्हा व्यवसाय क्षेत्र येतं आणि सगळे बिल्डर क्षेत्र येतं तिथे मात्र ही कॉन्सेप्ट तेवढी रुजली नाही, स्पेशली अशा भागांमध्ये, या शहरांमध्ये. तर क्रीडाच्या निमित्तानं तुम्ही सगळं महाराष्ट्र व्यापून घेताय आणि अथापासून इथपर्यंत म्हणजे प्लॉटिंग पासून ते सगळे बिल्डर्स, इंटेरियर्स, लाईट्स, सगळ्या गोष्टी मी म्हणेन लोन पण घ्यावं लागतं, त्यामुळे बँकेच्याही लोकांना त्यांनी इथे दिलेले आहेत सेक्शन, त्यानंतर महानगरपालिकेला एक सेक्शन दिलेलं आहे. त्यामुळे अथापासून इथे सगळ्याच गोष्टी सगळ्या लोकांना इथे एका ठिकाणी मिळतील, एका छताखाली मिळतील याचा त्यांनी अभ्यास केलेला आहे आणि तसं आयोजन केलेलं आहे. इतकं सुनियोजित कार्यक्रम केलेला आहे. आजचा फक्त प्रवास सोडला तर मला असं वाटतच नाही मी लातूरमध्ये, मला वाटतं मी ऑलरेडी पुणे मुंबईतच आहे. आणि तुम्ही म्हणताय की पुणे मुंबई ही आमची कॉम्पिटिशन आहे, असलीच पाहिजे, कारण जसं सर आता म्हणाले की एक माणूस शंभर पावलं पुढे जातो त्यांनी प्रगती होत नाही. शंभर माणसं एकत्रितरित्या जेव्हा एक पाऊल टाकतात तेव्हा खऱ्या अर्थाने प्रगती होते. मी पुण्याची आहे, मुंबईत राहते, तरी तुम्ही म्हणाल लातूरचं कौतुक कसं काय, तर मी हेच म्हणेन की महाराष्ट्रातली सगळी शहरं जेव्हा एकत्रितरित्या विकास करतील तेव्हा खऱ्या अर्थानं महाराष्ट्राची चांगली प्रगती होईल.
त्यामुळे सगळ्या महाराष्ट्रामध्ये तुम्ही अशा पद्धतीचे एक्स्पो आयोजित करत राहा, आम्हाला आमंत्रित करत राहा, आम्ही जरूर येणार आणि सगळ्याच एक्स्पोजना आणि सगळ्याच तुमच्या कार्यक्रमांना पाठिंबा देणार. तो आहेच आहे, शुभेच्छा मनापासून आहेच आहे. आणि जेव्हा रुलिंग गव्हर्नमेंट आणि अपोजिशन पार्टीमधले सगळे मेंबर एका मंचावर एकत्रित उपस्थित असतात, त्यामुळे लातूरचा विकास कोणीच थांबवू शकत नाही हे आज आपण पाहतो इथे. अतिशय विरळ असा हा योग आहे, पण लातूरच्या प्रगतीसाठी सगळे सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून एकत्रित येतात, याचा मला अतिशय आनंद झाला हे पाहून. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट मी आज इथे नमूद करू इच्छिते, जरा वेगळा विषय आहे. दोन हजार पंचवीसची टोटल केली तर त्याचा त्याचा त्याचं काय म्हणा टोटल जी येते ती नऊ येते. नऊ हा मंगळाचा आकडा आहे. त्यामुळे दोन हजार पंचवीस मध्ये जमिनीशी रिलेटेड जे जे व्यवहार होतील, मग ते देणारे पण लोक आणि घर घेणारे पण लोक, सगळ्यांना दोन हजार पंचवीस अतिशय चांगलं आहे. ही आनंदाची बाब आहे. त्यामुळे मला खात्री आहे तुम्हा सगळ्यांचा छान व्यवसाय होणार आहे. आणि सगळ्या मी लातूरकरांना हे आवाहन करेन की या एक्स्पोमध्ये या, सहभागी व्हा, भेट द्या, जाणून घ्या. आणि तुम्ही जर दोन हजार पंचवीस मध्ये घरं घेताय तर तुम्ही अतिशय लकी ठरणार आहात, ही घरं तुम्हाला लकी राहणार आहेत. त्यामुळे जरूर याचा लाभ घ्या. आणि सगळ्या बिल्डर्सना सुद्धा विनंती की वास्तुशास्त्राविषयी मी जरा जास्त कन्सर्न आहे, तर वास्तुशास्त्रानुसार जर तुम्हाला घरं बांधता आली तर जरूर त्याचा कुठे कुठे विचार करा. त्याचा लाभ प्रत्येक राहणाऱ्या व्यक्तीला होतो. तर सगळेजण लातूरमध्ये सगळे बिल्डर्स आज इथे उपस्थित आहेत, सगळ्यांना मी हे आवाहन करेन की थोडासा अभ्यास करा आणि वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही बिल्डिंग उभारल्या तर म्हणजे मग तर काय सगळ्या लातूरकरांचा विकास व्हायला कोणी कोणीच रोखू शकत नाही. तर ही एक विनंती आणि खूप खूप शुभेच्छा. जाता जाता स्वतःचं कौतुक आणि स्वतःचे एक काय म्हणणार एक प्रमोशन केल्याशिवाय मी जाणार नाही. सगळे हसण्याविषयी येतात, त्यामुळे महाराष्ट्राची हास्य जत्राचं प्रमोशन आपसूक होतच आहे. तर साडेसहा वर्ष महाराष्ट्राची हास्य जत्रा हा कार्यक्रम सुरू आहे आणि तुम्ही उदंड प्रतिसाद देताय कार्यक्रमाला आणि खूप प्रेम देताय. आम्हालाही फार आनंद होतो जेव्हा आम्ही संबंध संबंध महाराष्ट्राच्या चेहऱ्यावर जेव्हा आनंद किंवा हसू पेरतो त्याचा आम्हाला पण पुण्य मिळतं असं आम्ही म्हणतो. तर कार्यक्रम चालूच आहे. दोन हजार सव्वीस मार्च पर्यंतच्या शूटिंगच्या तारखा दिलेल्या आहेत, त्यामुळे कार्यक्रम चालू राहणार आहे. सध्या सोमवार, मंगळवार, बुधवार रात्री साडेनऊ वाजता सोनी मराठीवर तो सुरू आहे, तुम्ही बघत राहाच. आणि फुलवंती नावाचा चित्रपट आत्ताच रिलीज झाला ऑक्टोबरमध्ये, थिएटरमध्ये तो आता नाही, परंतु अमेझॉन प्राईमला आहे तो चित्रपट, तो जरूर बघा. त्यात मी फक्त नायिका म्हणून काम नाही केलंय, त्या चित्रपटाची मी निर्माती देखील आहे. त्यामुळे आवर्जून फुलवंती हा सिनेमा अमेझॉन प्राईमला बघा.
आणि क्रेडाईचे पुन्हा एकदा मनापासून आभार. जेव्हा नाशकातला मी केलं होतं credai property expo, तेव्हा मी त्र्यंबकेश्वराच्या दर्शनाला गेले होते. आज मी लातूरला आलेली आहे, तर उद्या मी घृष्णेश्वराच्या दर्शनाला जाणार आहे. हे माझं ज्योतिर्लिंग यात्रा हेच पूर्ण करताय, त्याबद्दल एक विशेष मला आभार आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला आणि अशा पद्धतीचं उत्तम काम करत राहा यासाठी क्रेडाईला खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरं तर इतका चांगला एक्स्पो या आपल्या latur नगरीमध्ये होतोय त्याचा मला मनस्वी आनंद होतो. त्यासाठी क्रेडाईच्या सगळ्या सदस्यांचं सर्वप्रथम मी हार्दिक हार्दिक अभिनंदन करू इच्छितो. या प्रसंगी नक्कीच जवळपास मागच्या तीस पस्तीस वर्षापासूनचा जर लातूरचा कार्यकाळ बघितला तर आज जे latur आपल्याला दिसतंय त्या लातूरच्या भरभराटीमध्ये नक्कीच या क्रेडाईच्या सगळ्या सदस्यांचा हातभार आहे आणि मोठा हातभार आहे असं म्हटलं तर ते चुकीचं होणार नाही. ज्या पद्धतीनं फ्लॅट संस्कृतीबद्दल सुरुवातीच्या काळामध्ये आपले लातूरकर थोडेसे रिलक्टंट होते, त्या फ्लॅट संस्कृतीला आता लातूरकरांनी स्वीकारलंय असं सुद्धा म्हणायला हरकत नाही. कारण खूप मोठ्या प्रमाणात या अपार्टमेंटच्या माध्यमातून, या वेगवेगळ्या स्कीम्सच्या माध्यमातून क्रेडाईच्या सगळ्या मेंबर्सनी लातूरमध्ये ही संस्कृती रुजवण्याचं काम केलंय आणि एका दृष्टीनं ते नक्कीच अभिनंदनीय आहे. कारण सर्वसामान्य माणसाला परवडणारी घरं आजकालच्या जमिनीच्या भावामुळे शक्य होत नाही, तेव्हा त्यांच्यासाठी हे खूप चांगलं ऑप्शन या सगळ्यांनी मिळून लातूरकरांसाठी सध्या निर्माण केलेलं आहे. आणि मला नक्की अपेक्षा आहे की येत्या काळामध्ये की यांचं कार्य भविष्यात आणखी चांगल्या पद्धतीनं लातूरकरांच्या सेवेमध्ये चालू राहील आणि त्यासाठी सुद्धा मी त्यांना सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा या निमित्तानं व्यक्त करतो. तुम्हा आम्हा सगळ्यांना माहिती आहे की आज नुकतंच आपल्या संयोजकांनी सांगितलं की लातूरमध्ये सात मजली बिल्डिंग ही सगळ्यात मोठी बिल्डिंग म्हणून आपण लहानपणापासून आपल्या ओळखत आलेलो आहे. पण नक्कीच आता ही तेरा मजल्याची बिल्डिंग आपल्या latur शहरामध्ये होते हे नक्कीच आपल्यासाठी भूषणावर राहील. आणि त्यामध्ये आमच्या मित्राची अशी आपली म्हणजे इच्छा आहे कोटलवार दीपकची की त्याला बावीस मजली बिल्डिंग आता लवकरच करायची आहे. त्याच्या या अशा अपेक्षांना, उत्तुंग अपेक्षांना माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा या निमित्तानं व्यक्त करतो. आणि भविष्यामध्ये क्रीडा ही अशीच प्रगती लातूरकरांच्या सेवेमध्ये आणि लातूरची प्रगती नेहमीच करत राहतील क्रीडा क्रेडाईचे सदस्य, असं या निमित्तानं अपेक्षा व्यक्त.
मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माहिती आहे की लातूर क्रेडाई दोन हजार दहा साली याची स्थापना झाली.
आणि याचे मेंबर सत्त्याण्णव मेंबर त्या ठिकाणी आहेत. आणि या सत्त्याण्णव मेंबरनी आपल्या शहरामध्ये असेल, आपल्या जिल्ह्यामध्ये असेल किंवा महाराष्ट्रामध्ये त्यांनी आपल्या व्यवसायामध्ये तर चांगल्या पद्धतीनं काम केलंच, पण त्यांनी वेगवेगळ्या सोशल ऍक्टिव्हिटीज मध्ये सुद्धा अनेक चांगल्या पद्धतीने काम आपल्या latur जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी करून दाखवलेलं आहे. आणि म्हणूनच मी लातूर क्रेडाईचं मनापासून, अंतःकरणापासून, हृदयापासून तुमचं सगळ्यांचं मी अभिनंदन.
लातूरच्या या मला असं वाटतंय आता निवडणुका संपल्यात, काही कॉमन प्रश्न आपण एक एजेंडा लातूरचा बनवायला पाहिजे. लातूरच्या ट्रॅफिकचा विषय असेल, आपण एकत्रित त्या दिशेने जायला पाहिजे. लातूरच्या विमानाचा विषय असेल, लातूरमध्ये अधिकच्या रेल्वे गाडी आपल्याला वाढवायचा विषय असेल, पाण्याचा विषय असेल, मला असं वाटतंय की या सर्व विषयाच्या अनुषंगाने तुम्ही विरोधी पक्षात आहे म्हणून आम्ही तसं बघू नये आणि आपण या सरकारकडे भूमिका ह्या मला असं वाटतं की या दृष्टिकोनातून ठेवू नये. या देशामधील जे नेतृत्व आहे माननीय नरेंद्र मोदी साहेब चं स्वप्न हे खरं क्रेडाई एका अर्थाने पूर्ण करू शकतात. अमर सिंह जी, आप बोलते वक्त एक बात रह गई, मुझे ऐसा लगता है. प्रधानमंत्री आवास योजना जी आहे, माझी सर्व क्रेडाईच्या सर्व सदस्यांना विनंती आहे, प्रधानमंत्री आवास योजनेसाठी क्रेडाईच्या म्हणजे जसं आज मुंबईतल्या फ्लॅटचे जे रेट्स आहेत, पुण्यातल्या फ्लॅटचे रेट्स आहेत, तेच आपल्या इथे आहेत. पण लातूरमध्ये जो सर्वसामान्य वर्ग जो राहतो त्यांना देखील जर फ्लॅट आणि इथं घर घ्यायचं असेल तर प्रधानमंत्री आवास योजना जी माननीय देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी आणलेली आहे, त्या योजनेसोबत क्रेडाईने एकत्रित हात मिळवणी करायला पाहिजे. पुण्यामध्ये असेल, मुंबईमध्ये असेल, अनेक व्यावसायिकांनी, बांधकाम व्यावसायिकांनी एकत्रित येऊन आणि बँकांनी त्यांना साथ देऊन, सही बात आहे, बँकेने त्यांना साथ देऊन सर्वसामान्य माणसांना देखील जे घरं परवडतील असे देखील घरं आता क्रेडाईने बनवायला पाहिजे, अशी देखील आम्ही आपल्या सर्वांना विनंती देखील करतो.
की आज लातूरमध्ये तुम्ही असा एक्स्पो या ठिकाणी उभा केला आहे की आम्ही लातूरमध्ये आहोत हा विश्वासच बसत नाही. लातूरनं बांधकाम या क्षेत्रामध्ये गरुड झेप घेतली आहे असं आपण म्हणालो तर ते चुकीचं होऊ नये.
आज थक्क करणारी प्रगती आपण सगळ्यांनी तिथं आल्यानंतर पाहिलेली आहे. शंभराच्या घरात स्टॉल आज या एक्स्पो मध्ये साकारण्यात आलेले आहेत आणि आम्हाला सगळ्यांनाच अभिमान आहे की लातूरने जी प्रगती केली आहे ती दृष्ट लागण्यासारखी आहे आणि याला दृष्ट लागू नये अशीच आपल्या सगळ्यांची भावना आहे. क्रेडाईनं मला बऱ्याच दिवसापूर्वी या कार्यक्रमाला यायचं असं त्यांनी मला कल्पना दिली. कदाचित मला असं वाटतं महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर आपली चर्चा झाली आणि महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर कदाचित कार्यक्रमाची रूपरेषा वेगळी असेल, म्हणजे काय होईल काहीच सांगता येत नाही. झाल्याच असतील अशा चर्चा काय उपयोग आहे. पण महाराष्ट्रामध्ये आता अलीकडे ज्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्या निवडणुकांमध्ये आता जे निकाल आपल्या पुढे आलेले आहेत म्हणजे महायुतीनं एवढी बुकिंग जोरात केली की महाविकास आघाडीला एकही फ्लॅट मिळू नये अशी, म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशी फ्लॅटची स्कीम आता सगळ्याला बरोबर घेऊन जायची अशी आपण नेहमीच कल्पना मांडली. दोनशे अठ्ठ्याऐंशी फ्लॅटची स्कीम आणि तिथं जवळपास दोनशे चाळीस तुम्हीच घेतले. तुमच्या आशीर्वादानं कसा बसा मी तिथं आपला पोचलो, पावती फाडली आणि महाराष्ट्र विधिमंडळामध्ये प्रवेश केला. त्यामुळे क्रेडाई यांनी जी काही कार्यक्रमाची रूपरेषा निवडणुकीच्या अगोदर ठरवली त्याच्यामध्ये खूप बदल तुम्हाला निवडणुकीच्या निकालानंतर हे करावे लागले. आज मला म्हणजे खरा मनापासूनचा आनंद होतो की महाराष्ट्र गीतापासून तुम्ही या कार्यक्रमाची सुरुवात केली. मला आठवतंय की मी महाराष्ट्राचा सांस्कृतिक मंत्री असताना माजी मंत्री संजय बनसोडे देखील त्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री म्हणून कार्यरत असत आणि त्या काळामध्ये राज्यगीत काय असावं ही चर्चा त्या काळामध्ये सुरू झाली आहे. मग काही गीतांची निवड शासनानं आम्हाला सांस्कृतिक विभागानं शिफारशी केल्या आणि मग गर्जा महाराष्ट्र माझा या महाराष्ट्र गीताला म्हणजे महाराष्ट्र राज्यगीत याची शिफारस त्या काळामध्ये महाविकास आघाडीच्या मंत्रिमंडळामध्ये आम्ही केली आणि नंतर महायुतीच्या मंत्रिमंडळानं त्याला अंतिम मंजुरी दिली. हे देखील आपल्या सगळ्यांच्या समोर या ठिकाणी आता सगळ्यांना ठाऊक होतं. आणि महाराष्ट्र गीत जेव्हा सुरू झालं मी पाहत होतो या सगळ्या सभागृहामध्ये फक्त एक व्यक्ती ज्याला महाराष्ट्र गीत तोंडपाठ होतं ते म्हणजे शैलेश गोदमोटे. तोंडपाठ. आणि महाराष्ट्र गीतानं आज ही ही चांगली परंपरा, राष्ट्रगीत राज्यगीत अशा प्रत्येक कार्यक्रमांमध्ये आपण कार्यक्रमाची सुरुवात राज्यगीताने करावी, त्याचा समारोप राष्ट्रगीताने करावा. मला असं वाटतं की ही एक चांगली संकल्पना क्रेडाईनं या ठिकाणी सुरू केली आहे आणि ही अशीच या पुढच्या काळामध्ये तुम्ही तर सुरू ठेवालच, पण इतरांनी देखील त्यातून प्रेरणा घेऊन याची सातत्य याचं राखलं पाहिजे हे मला मुद्दाम या ठिकाणी आज खरंच मला आपला अभिमान वाटतो की पुण्या मुंबईमध्ये जशा इमारती आम्ही पाहतो तशा इमारती आज लातूरमध्ये विकसित होत असताना आपल्याला आपल्याला पाहायला मिळत आहे, याचा आम्हाला खरा आनंद आहे. खरं म्हणजे क्रेडाई तुम्हाला सगळ्यांना सांगायला हरकत नाही, तुम्हाला तर माहितीच आहे की क्रेडाई आणि क्रेडाईचे जे काही पदाधिकारी आहेत यांची आमची भेट वर्षाला फक्त अशाच या कार्यक्रमाला होत असते. कारण तुम्ही सगळे असे आहात की वर्षभर तुम्ही आपल्या कामामध्ये असता आणि कामामध्ये असताना आमदाराची नगरसेवकाची भेट झाली नाही तेच बरं असतं. कारण तुमच्या व्यवसायामध्ये तुम्हाला जे काम करायचं आहे त्याच्यामध्ये तुम्हाला जे स्वातंत्र्य हवं आहे आणि मला खात्री आहे की असंच कधीतरी अचानकपणे समजा आमचा फोन यायला गेला तुमच्यापैकी कोणाला तुम्हाला धडकीच बसेल की यांचा कसा काय फोन आला. त्यामुळे आम्ही एक सूत्र पाळलंय संभाजीराव की इथं आमचे जे सगळे लातूरचे व्यावसायिक आहेत त्यांना आम्ही काही कधी फोन करत नाही.
त्यांना मात्र आम्ही हे सांगितलं की तुम्हाला कधी काही अडचण आली तर अर्ध्या रात्री तत्परतेनं तुमची अडचण दूर दूर करण्यासाठी आम्ही सदैव उपलब्ध आहोत, ही खात्री आम्ही मात्र त्यांना दिलेली आहे. आणि ही जी काही संस्कृती आहे हीच लातूरची संस्कृती आहे.